नमस्कार. सुभेदारांच्या घरात प्रवेश करणाऱ्या प्रिया आणि अश्विनला सायलीने धक्के मारून घरातून बाहेर ढकलून दिलेलं असतं. त्यानंतर सायली स्पष्टपणे म्हणत असते, प्रिया एकच गोष्ट लक्षात ठेव, या घरात प्रवेश करायचा विचार यापुढे कधीच करू नको, कारण तुझी जागा या घरात आता कधीच निर्माण होऊ शकत नाही, कारण तू स्वतःच्याच कर्माने या घराला गमावलं आहेस. त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, अगदी बरोबर बोललीस तू सायली, या पोरीला तर मी पुन्हा कधी आपल्या घरात काय आपल्या घराच्या आसपास देखील पाहू शकत नाही. त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, मम्मा काय बोलतेस तू हे, तू तुझ्या तन्वीबद्दल असं कसं काय बोलू शकतेस? त्यावर लगेचच कल्पना म्हणत असते, अश्विन अजूनही तुझ्या डोळ्यावर हिच्या प्रेमाची झापडं असतील ना तर ती काढून फेकून टाक, कारण ही तन्वी नसून ही प्रियाच आहे प्रिया. आणि लक्षात ठेव, हिच्या मनात सतत पाप असतं. हे वाक्य ऐकल्यावर अश्विन भडकतो आणि बोलू लागतो, माझ्या प्रियाबद्दल बोलताना विचार करा असं प्रत्येक वेळी म्हटलंय, तरीही तुम्ही तिच्या विरोधात जर बोलणार असाल ना तर मात्र मला माझी पातळी सोडून वागावं लागेल. तेवढ्यात प्रतापराव म्हणत असतात, अश्विन बाळा काय करणार आहेस तू, सांग सांग, मला सुद्धा कळलं पाहिजे की माझा इवलूसा अश्विन आज एवढा मोठा डॉक्टर झालाय आणि तो आमच्यासमोर आम्हालाच धमकी देतोय. त्यावर अश्विन म्हणत असतो, बाबा काय बोलताय तुम्ही हे, अशा पद्धतीने बोलून तुम्ही मला कन्फ्यूज करताय. त्यावर प्रतापराव म्हणत असतात, हे बघ मला तुझ्याशी फार काही बोलायचं नाहीये, तू एक काम कर, आत्ताच्या आत्ता तू तुझ्या बायकोला घेऊन निघून जा. त्यावर अश्विन म्हणत असतो, बाबा कुठे जाऊ मी, माझं तर घर हेच आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, हो ना, तुझं घर हे आहे ना, मग आत्ताच्या आत्ता थेट या घरात प्रवेश करायचा, पण तुझ्या बायकोला घेऊन नाही, कारण ती या घराला फोडणारी बाई आहे. त्यावर अश्विन म्हणत असतो, घरात शिरीन तर प्रियासोबतच, नाहीतर या घराला कधीच मी आपलं म्हणणार नाही. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, अश्विन जे तुझ्याच्यान शक्य नाही ना ते बोलू नकोस, कारण मला खात्री आहे तुझ्यासारखा माणूस फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करणार, इतरांचा नाही. अशातच आपण पाहतोय आता अश्विनला प्रिया म्हणत असते, अश्विन एक काम कर, तू ना अजिबातच या लोकांचं बोलणं मनावर घेऊ नको, शेवटी हे सगळे आपल्याच घरातील लोक आहेत. त्यावर अश्विन म्हणत असतो, पाहिलं अजूनही माझी बायको प्रिया तुम्हा सगळ्यांचा विचार करते, पण तिने एका शब्दानेही असं म्हटलं नाहीये की मी आज अजिबातच तुमच्या सगळ्यांचं ऐकणार नाही म्हणून, ऐकणारच, फक्त मला थोडा वेळ द्या. आता अति होते म्हटल्यावर सायलीने लगेचच सुभेदारांच्या घराचं गेट बंद केलेलं असतं. हे पाहून आता प्रिया म्हणत असते, अश्विन आता तर आपल्याला इथून निघावंच लागेल, कारण या सायलीने आता हद्दपार केली आहे, तिने आपल्याला जणू हाकलून दिलं आहे. त्यावर अर्जुनला आता समोर पाहत अश्विन म्हणत असतो, हे बघ प्रिया, काळजी करू नकोस तू. या सायलीला तर मी काडीचीही किंमत देत नाही. या सायलीला सतत जर आपण किंमत देत गेलो ना तर एक दिवस ती आपल्या डोक्यावर बसून मीरा वाटेल. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, अगदी बरोबर बोललास तू अश्विन, पण नेमकं तू आता करणार काय आहेस? त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, बघ आत्ताच्या आत्ता मी काय करतो. आणि लगेचच अश्विनने आता थेट समोरच असलेल्या लोखंडी गेटला जोरात लात मारलेली असते आणि अश्विन म्हणत असतो, सायली आत्ताच्या आत्ता आत हो. तेवढ्यात सायलीच्या हाताला थोडंसं ते गेट लागतं, त्यामुळे सायली आता दुःखाने विव्हळू लागते. त्यावर अर्जुन म्हणत असतो, आता तुझं काही खरं नाही. आणि लगेचच आता अर्जुनने फिल्मी स्टाईल या अश्विनला तुडवायला सुरुवात केलेली असते. आता कुदव कुदव कुदवल्यानंतर अश्विन थेट बोलू लागतो, काय रे अर्जुन, स्वतःला काय समजतोस तू? अशा पद्धतीने मला तुडवून काय सिद्ध करणार आहेस तू? त्यावर अर्जुन म्हणत असतो, नालायका, तुझी हिंमतच कशी झाली मिसेस सायलींना एक खर्चवण्याची? त्यावर अश्विन म्हणत असतो, दादा ते चुकून झालं आहे, त्यासाठी काय तू माझ्या आता उरावर बसणार आहेस का? त्यावर अर्जुन म्हणत असतो, अरे नालायक माणसा, लहानाचा मोठा इथे झालास माझ्यासमोर आणि आज माझ्याशी उद्धटपणे वागतोयस तू. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, ॲक्च्युली काय ना दादा, खरं सांगायचं तर तुझ्या बायकोने आज जो काही प्रकार केला आहे ना तो मला अजिबात पटलेला नाही आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, तो तुला पटो अथवा न पटो, पण तुझ्या बायकोला यापुढे या घरात प्रवेश नसणार आहे. प्रकरण चिघळत चालल्यामुळे आता थेट प्रतापराव म्हणत असतात, अर्जुन थांब जरा, मी बोलतो काय बोलायचं ते. आणि लगेचच आता प्रतापराव यांनी अश्विनच्या कॉलरला धरत त्याला उठवलेलं असतं आणि प्रतापराव म्हणत असतात, एकच गोष्ट लक्षात ठेव, मला माहिती आहे तुला नेमकं काय सांगायचं आहे. त्यावर प्रतापराव म्हणत असतात, काय ना अश्विन, तुझ्यासारख्या नालायक पोराला या घरात जन्म देऊन मला खूपच पश्चाताप होत आहे. त्यावर लगेचच आता अश्विनला पाठ राखण करत कल्पना म्हणत असते, अगं झालंय काय, अशा पद्धतीने बोलून तुला काही विचित्र वाटत नाही? त्यावर आता अश्विनच्या बाबतीतलं खरं सत्य जाणून घेऊन अश्विनला शेवटी अर्जुन म्हणत असतो, तू यापुढे जर मिसेस सायली यांचा अपमान करण्याचा विचार जरी मनात आणलास ना तर लक्षात ठेव, तुझा तो हॉस्पिटलमधला घोटाळा सगळ्यांसमोर आणेन. त्यावर आता अश्विन म्हणत असतो, दादा कोणता घोटाळा? त्यावर मात्र अश्विन थेट म्हणत असतो, तू आत्तापर्यंत मला कमी त्रास दिलेला नाही आहेस, त्यामुळे मी तुझा पर्दाफाश करणारच. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, अश्विन चल इथून, मला इथे फार काळ थांबायचं नाही आहे, कारण एका अपराधासारखं जर इथे उभं करण्यात येणार असतील तर मात्र मी सगळ्यांनाच फाट्यावर मारीन. शेवटी अर्जुनने अश्विनला हाताला धरून आता रोडपर्यंत नेऊन सोडलेलं असतं आणि अर्जुन म्हणत असतो, बघ काय अवस्था आहे तुझी, आज तुला चक्क सुभेदारांच्या घराबाहेर पडत रोडवर राहावं लागतंय. त्यावर आता प्रिया मागून म्हणत असते, हे बघ अर्जुन, हे सगळं तुझ्यामुळे घडतंय. तू तुझ्या बायकोला धाकात ठेवू शकला नाहीस. ठेवू शकला असतास तर आज हे सगळं तिला झक मारून ऐकावं लागलं असतं. त्यावर लगेचच आता अर्जुनला शेवटी अश्विन म्हणत असतो, काही कर, मला या घरात प्रवेश हवाच. त्यावर कल्पना म्हणत असते, हे घर माझं आणि यांचं आहे, त्यामुळे या घरात कोणी राहायचं आणि कोणी नाही हे ठरवणारा मी आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता अश्विनला झक मारून प्रियाला हाताला धरून तिथून बाहेर न्यावं लागतं. प्रिया म्हणत असते, अश्विन शेवटी तू हरलास हा, तुला स्वतःच्याच घरातून बाहेर पडावं लागलं. पण लक्षात ठेव, असंच जर आपण बाहेर पडत राहू ना तर एके दिवशी हा व्यक्ती संपूर्ण घरावर कब्जा करेल आणि शेवटी आपल्याला एकही दिवस काय एकही तास त्याच्या घरात येऊ देणार नाही. त्यावर लगेचच आता मागून हा जो आपला रोजचा व्यक्ती आहे तो बोलत असतो, माझ्या नकळत जे काही करायचे ते करा, पण जर माझं डोकं फिरलं तर मी कोणाचंच ऐकणार नाही. असं बोलून आता धमकी प्रतापराव यांना दिलेली असते. पण प्रतापराव स्वतःची बॉडी बघता आपल्या पद्धतीनेच राहण्याचा प्रयत्न करत असतात.